या मित्रांनो नाश्ता करायला, कांदा पोहे. सकाळचे 10 वाजलेत. आता बाहेर पाहत नाही, एवढं ऊन कडक आहे इकडे. इकडे फार ऊन असतं, कारण का ह्या साईडला ना डोंगरच नाही आहेत, भरपूर ऊन असतं. म्हण्या इकडे इकडे चल, तुला ब्रुनो मारेल बाहेर, इकडे बाहेर नको जाऊ, चल ये, चल ये ये. हे बघा, हे असं असतं. नमस्कार कर आपल्या सर्व मित्रांना, हात जोड. त्याला शेव फार आवडते, फरसाण. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपले मीराताई. छान झाले, झणझणीत आणि चमचमीत पोहे झालेत. मला असे तिखट तिखट आवडतात. वर लिंबू पिळलेलं आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. पहा ब्रुनो खाऊन पिऊन बसलाय. आणि हे पहा, आता वाऱ्याचे दिवस आहेत, भयानक वारं सुटलेलं आहे. असं हवा सुटते ना, वाळवटी येतात. आता बरेच वाळवटीचे दिवस आहेत. आता ह्या जिवाऱ्या काढल्या की अशीच वाळवटीचे सुरू. आता 6 महिने ह्या वाळवटीला आम्हाला सामोरे जावं लागेल. पाऊस पडेपर्यंत ह्या वाळवटीच असतील सुरू. आता हवा फार भयानक सुटलेली आहे बरं का, ती दिसत नाही आहे. तुम्ही ह्याच्यावरनं अंदाज लावू शकता. अशा प्रकारे हवा कमी जास्त होते. अशा प्रकारे हवा सुटलेली आहे पहा. आबाळाचा कुठे थांगपत्ताही नाही आहे, पण अशी भयानक हवा सुटते आणि अशा वाळवटी येतात. बाटूक वगैरे येतं. आमचं तर सगळं तिकडचं बाटूकच उडून गेलं. कडबाच्या पेंड्या विस्कटतात, खोरड्यावरच्या पण पेंड्या इकडे तिकडे पडतात. हे आपण भोतवर ठेवलेलं कणसाची पाटी ठेवलेली आहे बघा ह्या भोतवर आपण. आणि या भोतवरची पाटी सगळी खाली कोंबड्यांनी, हे बघा सगळं विस्कटलंय.
ज्वारीचं हे ठेवलेलं, थोडेसे कंच राहिलेली, हवेने पडलं खाली आणि कोंबड्यांनी लगेच त्याच्यावर ताव मारला. पहा, कोंबड्यांना निमित्तच होतं काहीतरी खाली पडायचं. कोंबड्यांच्या हाती लागलं ना काहीसुद्धा व्यवस्थित राहत नाही आहे. कोंबड्या असं ताव मारतात, असं ताव मारतात, विचारूच नका. आता सगळ्या अगदी हे बघा, ह्या खुरड्याच्या शेजारी सगळ्या खुरड्यासमोर बसलेल्या आहेत सावलीला. ताव मारून दमले. ह्या अंधारामध्ये दिसत नाही. ह्या सगळ्या ह्या कोंबड्याच्या ह्या झुमक्यामध्ये, इथं कोंबड्याचे आहेत सगळ्या ह्या झुमक्यात. बघा ना मित्रांनो, वातावरण कसं आहे, ढगाळ वातावरण. ढग आलेले आहेत छोटे छोटे आणि सूर्याला सुद्धा ढगाने असं झाकलेलं आहे. पहा, इकडची पण ज्वारी झाडे काढायची, काही ज्वारी असते काढायला. ज्वारी ज्वारी सुगी सुगी. आता सुगी काय जास्त दिवस चालत नाही, सावड करतात. 5-5 6-6 जोड्या काय लागतंय मग सुगीला, 5-5 6-6 जोड्या. पण आपल्याला कोणाच्यात जाणं होत नाही आणि काय होत नाही. आणि आपल्याच्यात कोणाला लावायचे तर अख्ख्या गावाचं काम झाल्याच्या नंतर आपल्यात येतील, मग तोपर्यंत आपण कशाला ठेवतोय, असं होतं ना. आता हे आपली ज्वारी आहे, ही कधी निघेल काय माहिती. ही ज्वारी खाल्ले बघा हे पाखरेने, हा पूर्णपणे हा हुरडा आहे. हे बघा, कवळाच हुरडा आहे हा. मला फार आवडतो कवळा हुरडा. आपला ब्रुनो पण माझ्याबरोबरच आलेला आहे बघा. ब्रुनो काय ह्या हरभऱ्याला काय ठेवले कोंबड्याने, आता हा आपल्याला काढायचा आहे. इथून आपल्या घरापर्यंत हरभरा होता. 5 जर टप्पे केले तर 4 टप्पे कोंबड्यांनीच खाल्ले. असू दे आता काय करता, कोंबड्या पण आपल्या, हरभरा पण आपला. बघा कोंबड्यांनी सगळा फस्त केलाय. कुठंतरी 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 एक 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 गाठा एवढा घ्यायचा काढून. आली बघा ही पण ज्वारी. आणि आपली बघा ही ज्वारी आहे हरभऱ्यात टाकलेली, तर कधी येईल काढायला ती, त्याचा काही विषयच नाही. आणि आता हरभरा मी सकाळ सकाळ घेणार आहे, उद्या काढून झालाच पाहिजे, उद्या सकाळ सकाळ घेणार आहे. हरभरा असून घरी खायला वेळ नाही. बघा माझा अवतार कसं झालाय. आंबट लागतो. हे वरची सालं धुतल्यावर आंब जाते.
कोंबड्या किती खातात बघा, पाडून पाडून पिकं उंच उडी मारून. हा ना, पेरणी झाल्यापासून पाऊसच नाही. अजून ह्यात दाणा भरलेला नाही अजून, तशी सुरू आहे. काय कायला फुलं लागलेत, काय कायचा हुरडा झालाय. कोंबड्या बघा, श्वास नलिकेत गेला. कोंबड्या अशा उंच उडी मारतात, पीक घेतात खाली. कालपासून मला ठसका लागतोय, पाणी पिते आधी घरी जाऊन. म्हणलं आता विक्सची गोळी खाल्ली ना घशाला आर फरक पडतो. मी विक्सची गोळी खाल्ली तेव्हापासून मला ठसका लागलाय. हरी ओम. बघा लाल जरीत झाड झाले टोमॅटोने, पूर्ण टोमॅटोचं झाड आहे पूर्ण लाल जरीत झाले. आणखीन एक आहे, हे बघा, हे पण पूर्ण लाल झालेलं टोमॅटो. ह्याचे गावरान टोमॅटो छोटे छोटे पूर्ण लाल झालेला आहे. झाडून काढायचं, माझ्या डोक्याला तापच झाला. हे झाडायचं म्हणलं की माझं डोकंच दुखतं आणि मला लयच हे झाडायचं टेन्शन येतं. हे फुलं छान आहेत त्याचे. मला हे झाडायचं झाडायचं झाडायचं. <clears throat> सकाळी उठलं की हातात झाडू घ्यावा लागतो एवढं झाडायला. 4-5 वाजले की हातात झाडू घ्यावा लागतो एवढं झाडायला. या घमेला भरून चिंचा झाल्यात आपल्या, मी जमा केले. सगळं झाल्याच्या नंतर मग त्यांचं काम आहे ते चिंचा विकायचं. 6 वाजायला 10 मिनटं कमी आहेत. हे पहा आपले सूर्यनारायण कसा सूर्यास्त होत आहे झाडाच्या शेंडावर. 10 मिनटं कमी आहेत 6ला. तर आपली पूर्ण झाडून घेतलं. सकाळी फक्त इथलं थोडंसं झाडायचं, अंगण झाडायचं, म्हणजे काना कोपरा सगळा मी आत्ताच झाडून घेतला. पूर्ण काना कोपरा झाडून घेतला, काहीच नाही ठेवलं. आता वेळ आहे म्हटलं असतो. संध्याकाळी सगळं शेडच्या साईडचं पण इकडचं पण घेतलं आणि इकडचं पण घेतलं. बाबू, ए बाबू टांगेवाला, बाबू टांगेवाला, अरे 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 आला बाबू आपला. आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्हा. येथील आपले व्हिडिओ शेतातील कामाचे थोडेफार जिकडे मी जाईन तिकडचे अशा प्रकारे आपले व्हिडिओ असतात.
एका तासानंतर हरिपाठाची वेळ होणार आहे. तोपर्यंत आपल्याला बाकीची कामं आवरायची आहेत. चहा वगैरे करायचे, कपडे काढलेत, कपड्याची घड्या मारायचे आणि बाकीची कामं आवरायची आहेत. तोपर्यंत मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.